आणि आप्पाच्या नावानं, अशोक आप्पाच्या नावानं जो जीवनगौरव पुरस्कार आज या ठिकाणी वितरित जगद्गुरु कृप कृपा तीर्थ पंकज उर्फ चेतनानंदजी महाराज यांना देण्याचा आज जो निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे, त्याचं हे देण्याचं काम चेअरमन.
वैकुंठवासी रामचंद्र हरिभाऊ गावडे, प्रेरणास्थान वैकुंठवासी हरिभक्त पारायण पुंडलिक अण्णा खांडे आणि वैकुंठवासी हरिभक्त पारायण रामदास बाबा अनसुळ, सद्गुरू स्वामी शांती सरस्वती ऋषिकेश, श्री गुरु डॉक्टर नारायण बाबा जाधव आळंदी, वारकरी गुरु हरिभक्त पारायण माऊली महाराज वाबळे वडगाव सहाणी.
दादा, हॅलो हॅलो.
शालेय शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव, पदवी शिक्षण श्री शिवछत्रपती कॉलेज जुन्नर, पदव्युत्तर शिक्षण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, पीएच डी तत्वज्ञान मॅनेजमेंट व मानसशास्त्र, संत साहित्य अभ्यासक्रम व कॉर्पोरेट ट्रेनर म्हणून विविध.
प्रथम सर्व सभासदांना माझा नमस्कार. या ठिकाणी आपण सर्व आलात, आपलं पतसंस्थेच्या वतीने सहर्ष स्वागत, अभिनंदन. यानंतर आपण आपल्या वार्षिक सभेसाठी सुरुवात करत आहोत. आपल्याला सर्वांना अहवाल मिळालेले असतील, कोणाला नसेल तर देणगी देणगी वृत्तपत्र या ठिकाणी अहवाल उपलब्ध आहे, कोणाला पाहिजे असेल तर मागून घेऊ शकता. मी आपल्यासमोर संस्थेचा प्रस्तावनेसाठी जो कार्यकालामध्ये जो घोडदौड चालू आहे त्या संदर्भात आपल्याला जे सांगतोय त्याची कृपया आपण नोंद घ्यावी. प्रथम गणेशाला वंदन करून ग्रामदैवत मुक्ताई व ताळोबा देवस्थान यांना वंदन करतो. वसंतदादा पाटील पतसंस्थेचे संस्थापक स्वर्गीय अशोक आप्पा खैरे यांचे स्मृती विनम्र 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 अभिवादन करतो. उपस्थित सभासदांचे संस्थापक फुलवडे साहेब, त्याचप्रमाणे संचालक मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. दिनांक एकतीस तीन चोवीस अखेर सभासद संख्या आठ हजार एकशे पंचावन्न असून संस्थेचे अधिकृत भाग भाग भांडवल सात कोटी पन्नास लाखापैकी वसूल झालेले भाग भांडवल पाच कोटी एकोणपन्नास लाख त्र्याहत्तर हजार इतके आहे. संस्थेचे एकूण निधी बारा कोटी नव्याण्णव लाख बारा कोटी नव्याण्णव लाख असून अहवाल सालात एक कोटी छप्पन लाख छत्तीस हजारने वाढले आहे. संस्थेचे एकूण ठेवी एकशे तीस कोटी पंच्याण्णव लाख साठ हजार इतके आहे. गतवर्षीपेक्षा ठेवी तेरा कोटी तेवीस लाख सव्वीस हजारांनी भरघोस वाढ झालेली दिसून येत आहे.
संस्थेत चालू वर्षी एक कोटी बासष्ट लाख बेचाळीस हजार इतका नफा झालेला आहे. संस्थेचे बँक संस्थेने बँक चालू व बचत खाती एक कोटी बत्तीस लाख त्रेपन्न हजार इतकी रक्कम तातडीचे गरजेपोटी बँक बँक खात्यावर ठेवलेली आहे. संस्थेचे एकूण गुंतवणूक पन्नास कोटी त्रेसष्ट लाख नव्वद हजार इतके विविध बँकामध्ये करण्यात आलेली आहे. तसेच संस्था आपल्या सहकार्याने, सर्व सभासदांचे सहकार्य व कर्मचारी यांच्या सहकार्याने जोरजोर वाटचाल करत आहे. ठेवीच्या रकमेतून शंभर कोटी अडतीस लाख एकोणपन्नास हजार कर्ज इतके कर्ज दिलेले आहे. चालू वर्षी कर्ज व्यवहार अकरा कोटी चौऱ्याहत्तर लाख ऐंशी हजार वाढ झालेली आहे. संस्थेचे कायम मालमत्ता एकसष्ट लाखाची आहे. संस्थेचे खेळते भागभांडवल एकशे पंचावन्न कोटी साठ लाख इतके आहे. संस्थेने नफा तोटा पत्रक पाहता संस्थेत चालू वर्षी एकूण उत्त एकूण उत्पन्न चौदा कोटी बहात्तर लाख इतके झाले असून त्यापैकी सभासद कर्जातून अकरा कोटी चौदा लाख इतके व्याज वसूल झाले आहे. संस्थेने चालू वर्षी ठेवीवरील व्याज दहा कोटी सत्याहत्तर लाख दिले आहे. संस्थेने आवश्यक त्या तरतुदी, ऑडिट फी, मालमत्ता घसारा, एन पी ए तरतूद, निधीची गुंतवणूक, चढ उतार निधी, इमारत निधी, नियामक मंडळाने परिपत्रकानुसार जे सांगितलेले आहे ते निधी आपण तरतूद केलेली आहे. एक कोटी चार लाख चौऱ्याण्णव हजार इतकी तरतूद इतकी तरतूद केलेली आहे. संस्थेचे गुंतवणूक केलेल्या रकमे रकमेवर एकूण तीन कोटी पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार इतके व्याज उत्पन्न मिळालेले आहे. खर्च व उत्पन्नाचा ताळमेळ बसवून संस्थेस अहवाल सालात एक कोटी बासष्ट लाख बेचाळीस हजार इतका नफा झालेला आहे. चालू आर्थिक वर्षात संचालक मंडळाचा दोनशे कोटीचा मानस आहे. दोनशे कोटीचा टप्पा ठेवीचा आपल्याला पार करायचा आहे. त्यासाठी आपले सर्वांचे सहकार्य मोलाचे राहील, त्यावरच आम्ही आपलं काम करू शकतो. संचालक मंडळाने ठेवलेले उद्दिष्ट हे आहे, त्यासाठी आपलं सह सहकार्य मोलाचे आहे. शासकीय लेखापरीक्षक मे गजरे बाळ आणि बाळ कंपनी मुंबई यांनी तपासलेले आहे. त्यांनी त्याचे अहवालानुसार संस्थेत अवर्ग मिळालेला आहे. संस्थेने अहवाल सालात नैसर्गिक आपत्ती, शेती व त्या पूरक व्यवसायासाठी मार्केट स्थिती पाहता संस्थेने आपल्या सभासदांकडे कर्जवसुलीसाठी तगादा लावलेला नाही. अहवाल सालात थकबाकी प्रमाण एन पी ए कमी प्रमाणात कर करण्यास यश आलेले आहे. संस्थेचा संस्थेचा N F T R T G S सुविधा तसेच वीज बिलना वीज बिल भरण्यास स्वीकृत केंद्र इत्यादी सुविधा संस्थेने कार्यान्वित केलेल्या आहे. त्याचा लाभ आपण सर्व सभासदांनी घ्यावा, खातेदारांनी घ्यावा. तसेच मोबाईल बँकिंग सुविधा आपण लवकरच सुरू करण्याचा मानस आहे. सामाजिक कार्यात सहभागी होऊन दोन लाखाचा सभासद विमा, सभासदाचा अपघाती विमा आपण नेहमी काढत असतो, त्याचं सभासदांना कवच मिळतं. आपण गेल्या वर्षी सभेत मंजुरी दिलेल्या सेवक नियमावलीनुसार आपण सेवकांसाठी पाच लाखापर्यंत mediclaim policy, health insurance policy सेवकांसाठी घेतलेली आहे. तसेच संस्थेतील सभासद कर्जाचे कर्जदार कर्जाच्या पटीत विमा संरक्षण, जे सभासद आपल्याकडून कर्ज घेतात त्या कर्जासाठी विमा संरक्षण कवच आपण सुरू केलेलं आहे. त्यासाठी सभासदांनाही सुरक्षितता मिळते आणि भविष्यात संस्थेलाही सुरक्षा राहते. त्यासाठी ज्या कर्जाची रक्कम असते त्या रकमेवर आपण विमा आयोजित केलं संरक्षण चालू केलेले आहे. राज्य नियामक मंडळ यांचे परिपत्रकाप्रमाणे संस्थेतील ठेवींना विमा संरक्षण देणे कामी संस्थेतील गतवर्षीप्रमाणे याही वर्षी अंशदान निधी उभारणे उभारलेला असून शासन नियमाप्रमाणे तो वर्ग वर वर्ग करून ठेवीदारांना ठेवींना संरक्षण देण्यात मदत होईल. त्या नफ्यातून दहा कोटी त्या नफ्यातून दहा टक्के ला लाभांश तरतूद केलेली आहे. सभासद भेटवस्तू यासाठी वीस लाखाची तरतूद केलेली आहे. संस्थेची स्वमालकीची इमारत असावी अशी प्रत्येक सभे सभासदांची मागणी होती. सदर इमारत व जागा लवकरच आपण काही तांत्रिक आपला व्यवहार जवळजवळ झालेलाच आहे, पण काही तांत्रिक कारणामुळे कागदपत्राच्या पूर्ततेमुळे आपण थांबलेलो आहोत. अडचणी दूर झाल्यास साधारणपणे जवळजवळ अडचणी दूर झाल्यासारख्याच आहे, तो व्यवहार आपला लवकरच होईल. तसेच आपण संगणक सांगण्यास विशेष आनंद होतो की संस्थेला अहवाल सालात महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जुन्नर तसेच जुन्नर तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशन यांचे संयुक्त विद्यमानाने जिल्हास्तरीय सहकार विघ्नहर्ता पुरस्कार संस्थेस मिळालेला आहे. संस्थेच्या प्रगतीत आपल्या सर्वच सभासदांच्या ठेवीदार, सल्लागार, हितचिंतक यांचा नेहमी मोलाचा वाटा असतो, त्याचेही मी ऋण व्यक्त करतो. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पहिली ते बारावी विद्यार्थ्यांचा कलागुण गौरव देण्यात स्वर्गीय आप्पा अशोकआप्पा खैरे यांचे नावाने दिले जाणार आहे. प्रोत्साहन पारितोषिक आपण देणार आहोत. तसेच ज्यांच्या वाणीने महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशापर्यंत ज्यांचे उच्चारणाने संत साहित्य तसेच वारकरी संप्रदायातील आदी संस्थांचे विचार जनमानसात रुजवलेले असे भाषण प्रभू आपल्या तालुक्यातील भूषण हरिभक्त पारायण पंकज महाराज उर्फ चेतनानंदजी महाराज गावडे यांना संस्थेच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार जाहीर केलेला आहे. त्याचाही आपण त्यांना पुरस्कार या ठिकाणी देणार आहोत. पुनश्च एकदा आपल्या सभासद बंधू आणि भगिनीचे तसेच सकल इतर मान्यवरांचे.
रोजीच्या तेहतीसाव्या अधिमंडळ वार्षिक बैठकीचा वृत्तांत वाचून कायम करण्याबाबत. प्रोसिडिंग वाचायचं का मागचं?
गोड कामगिरी म्हणजे आपल्या संस्थेच्या वतीनं प्रदान करण्यात येणारा जीवन गौरव पुरस्कार. ही मागच्या वर्षापासून आपण सुरुवात केली. मागच्या वर्षी आपल्या गावातील एक डॉक्टर डॉक्टर गोसावी, अतिशय गोड मनाचा, अतिशय कर्तृत्ववान, अतिशय चांगला डॉक्टर, ज्यांनी आयुष्यभर सेवा केली, लोकांना आरोग्याच्या सुविधा निर्माण करून दिल्या आणि अशा छान माणसाची आपण त्यावर निवड केली आणि त्यांना आपण तो गौरव पुरस्कार दिला. यावर्षी हा पुरस्कार देताना संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपल्या सर्वांमध्ये राहणारे एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व, एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य इथला तरुण माणूस जेव्हा अध्यात्मामध्ये स्वतःला वाहून घेतो आणि स्वतःची बौद्धिक प्रगती एवढी प्रचंड करतो, त्याची त्यांची ओघवती वाणी, त्यांचा अभ्यास, त्यांचं प्रबोधन करण्याची स्टाईल हे इतक्या लोकांना कळलं नाही तर पुण्यातल्या लोकांना कळलं. आज पुण्यामध्ये वारकरी संप्रदायातला एक चांगला वक्ता, एक चांगला संत, एक चांगला प्रबोधनकार कोण असेल तरुण मंडळीमध्ये तर आपल्याला गुणवंत गावडे साहेबांचंच नाव घ्यावं लागेल असं या ठिकाणी अभिमानाने मी सांगतो. म्हणून त्यांची निवड केली. भंडारा डोंगरावर अयोध्येत जसं मंदिर बांधले तशा पद्धतीचं कोट्यावधी रुपयाच्या मंदिराची आखणी त्या ठिकाणी त्या लोकांनी केली, त्याच्या ट्रस्टीनी केली.
सरकारने त्याला काही मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकांमधून पैसे गोळा करून त्या मंदिराला देण्याचं प्रमुख प्रमुख काम जर कुणी केलं असेल, अनेक ठिकाणी कार्यक्रम केले, प्रवचने केली, त्याच्यातून जी दागी मिळाली, त्याच्यातून जे मानधन मिळालं ते आतापर्यंत अर्धा कोटीच्या पुढचा जो वाटा आहे तो वाटा गाथा सॉरी तुकाराम महाराजांच्या त्या मंदिराला देण्याचं प्रामाणिक काम कुणी केलं असेल तर ते गावडे महाराजांनी केलेले सांगायला मला या ठिकाणी अभिमान वाटतो. स्वतःसाठी केलेलं आहे, अनेक महाराज मंडळी पाहतो, मी कोणावर टीका करणार नाही, पण तो व्यवसाय होत चालला. हा मात्र या ठिकाणी डिवोशन निर्माण करण्याचं काम त्यांनी केलंय. त्या भावना, आस्था, आपुलकी या सगळ्या गोष्टीचा संगम करून आतापर्यंत त्यांनी मिळाले कोट्यावधी रुपये त्या मंदिरात दिले. मंदिराचं काम जोरात चालू आहे आणि अशी मोठी विभूती आपल्याच भागातील, आपल्याच मातीतील, म्हणजे त्यावेळेस पंकज म्हणजे किरकोळ वाटायचं, लहान होता, वल्लभ शेठ बेनकेंच्याबरोबर काम करायचा, राजकारणामध्ये त्यांचं माझं पटत होते, मला राग यायचा, पंकज आपलाच पंकज तिकडे कसं जातो, त्यांनी सगळा अनुभव घेतलाय, त्यांनी सगळं पाहिलंय, राजकारण पाहिलं, सगळं समाजकारण पाहिलं, सगळं पाहिलं आणि ह्या खरं नाही आहे. आपल्याला रमायचं असेल, आपल्याला काही काम करायचं असेल तर आपल्याला वारकरी संप्रदायाची वाट धरली पाहिजे. ती वाट त्यांनी धरली आणि यशस्वीपणे ते सुरू केली. तुम्हाला नवल वाटेल, दगडूशेठ हलवाई गणपती तिथं बसतो, तिथलं व्यासपीठावर कोण असायचं माहिती आहे? बाबासाहेब सातारकर, हरिभक्त परायण बाबासाहेब बाबा सातारकर असायचे. ती जागा रिक्त झाली त्यांनी त्यांचं ते मृत्यू झाले. ती जागा देण्याचं काम त्या ट्रस्टी यांच्यावर सोपवली आणि पंचवीस वर्ष ते व्यासपीठ त्यांच्या अखंडपणाने ठेवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. एवढा मोठा आपला माणूस, आपल्या मातीतला माणूस, आपल्या रक्ताचा हाडाचा मासाचा माणूस आज आपल्या संस्थेचे छोटे सत्कार स्वीकारला आलाय. त्यांचे सत्कार प्रचंड होत असतात, मोठमोठे सत्कार होतात, हजारो लोकांच्या उपस्थित होत असतात. पण दीपकच्या मामा गावडे आणि ते गावडे भावकीच आहे ती पिंपळगावचे, त्या ठिकाणी आले, मला खूप आनंद होतोय. सगळी त्यांच्याच वयाची सगळी तरुण वर्ग आहे. त्यांनी मला विचारलं, विजू भावांचा मुलगा का डॉक्टर असलेल्या चौकशी करत होते मगाशी माझ्याकडे. संग्राम सुद्धा तुमचा खूप रोल आहे राजकारणामध्ये, त्याला काय घेताय का? म्हणजे नाही, त्याला शांत ठेवून सांगितलं, राजकारण फारच गोंधळ झाला आहे असलेले विचारपूस करत होते. ते महाराज या ठिकाणी आले, त्यांचा आज या ठिकाणी सत्कार होतोय. अशोक अप्पा आमचे जेव्हा भावाचे मित्र, आम्ही जी संस्था निर्माण केली त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा माझ्यावर त्यांनी उचलला. वीस वर्ष ते चेअरमन राहिले, सचिनही त्यांच्याकडेच घडला. अशोक अप्पावर त्यांचं फार प्रेम होतं ना, अशोक अप्पाचं त्याच्यावर होतं. तेव्हा अशोक अप्पाच्या संस्थेमध्ये त्याला काहीतरी काम करायला संधी द्या अशी मी आपल्याला विनंती करतो भविष्यामध्ये. हा माझा आदेश येतो, त्याला टाळू नका. भविष्य काळात अशी पोरं पाहिजेत, बोलणारी पाहिजेत, काम करणारी पाहिजे अशी सूचना करतो.